लिंबलोळ उतरावे लवकर धुंद लागल बाळा, कौसल्येचा राम जसा लाल यशोदेचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा.
तर कसं काय मित्रांनो, कसे आहात? तर आपण आज जाणार आहोत शिवनेरी किल्ल्यावरती, महाराजांच्या जन्मस्थानी. तर आपण आता पोहोचलो आहे कुर्ला नेहरू आपल्या बस स्थानाजवळ. तर माझ्यासोबत आज माझे आई वडील आहेत. तर आज खास मम्मी पप्पा आले आहेत आमच्या व्लॉगमध्ये. जास्त मी मित्रांसोबत जातो. तर आज म्हणजे मम्मीचं आणि पप्पांचं दोघांचं स्वप्न होतं तिकडे जायचं शिवनेरी किल्ल्यावरती. आपण आता निघतोय, आपला अजून आहे अजून एक तास वाट बघणार आपण. तर काय बोलते,
तर आता आपला आलेली आहे बस कुर्ला टू जुन्नर. बरोबर आपली सव्वा अकराची बस आलेली आहे. त्यानंतरला म्हणजे मुंबई टू जुन्नर आपल्या दोनशे सोळा किलोमीटर आहे. तर किमान काहीतरी अंदाजे चार तास बावन्न मिनिटं लागतात. जे तुम्ही इथून नॉर्मल गेला किंवा बसने गेला तरी सेम वेळ लागतो. तर आपण काहीतरी दोन तिकीट काढल्या होत्या, एक मेल दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि फिमेलची वन सेवन्टी सेवन.
आता पोचलो आहे जुन्नरमध्ये आणि आता सकाळचे वाजले आहेत पाच आणि इकडे फुल थंडी आहे. पुण्याला असतं म्हणजे पुण्याला आपण आता. तर आता बघू आपण कसं, म्हणजे पहिली आहे ती चिंचोलीची गाडी लागते. इकडे बस पण अवलब्ध उपलब्ध आहे तुम्हाला, की एक सात वाजताची बस असते, पण आपल्याला लेट होईल म्हणून डायरेक्टली तिकडे एक काका भेटला, त्यामुळे आपण डायरेक्ट तिकडून त्यांची गाडी केली. त्यांनी आम्हाला म्हणजे दीडशे रुपयात आणलं. म्हणजे तुम्ही तसा तुम्हाला म्हणजे तुम्हाला जसं नीड असेल तुम्ही तसा गाडी बुक करा. आपण आता पोचलो आहे आपल्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी, म्हणजे महादरवाजा साईडला. आणि आपण आता बघतोय की म्हणजे कुठून रस्ता वगैरे आहे. तर खाली आम्ही बघितलं की एंट्री वगैरे, इथे एंट्री वगैरे केली आपण. आपण जरा खाली एक फलं वगैरे वाचूया, नंतर वरती निघूया. अजून सूर्यास्त झाला नाही, कारण इकडे थोडंसं बिबट्याचा म्हणजे बघ बघितला गेला खूप ठिकाणी, त्यामुळे आपण थांबलो इकडे. त्यानंतर आपण निघू, थोडासा सूर्योदय वगैरे होऊ दे, मग निघू आपण वरती. तर असा काय फलक दिसतो शिवनेरी किल्ल्याचा. जुन्नरपासून तर फक्त दहा मिनटं अंतरावर आहे, एकदम इझिली तुम्ही येऊ शकता. तर शिवनेरी किल्ल्याचा हा सूर्योदय झालेला आहे. असं आपण शिवनेरी किल्ल्यावरती येतो आपल्याला असा एक रूट लागतो, म्हणजे शिड्या लागतात. त्या शिड्यांवरती आपल्याला पहिला दरवाजा लागला. आता लोकांना प्रश्न पडतो की समोर जी लाईट गेली ते गाव आहे काय, खरी शवंतांची शेती आहे ती. तर आम्ही जस्ट विचारलं. शिवनेरी किल्ल्याचा आपला पहिला महादरवाजा लागलेला आपल्याला, आणि याची काहीतरी माहिती आहे. आणि हा आहे तो महादरवाजा. महादरवाजाच्या बरोबर बाजू साईडला एक ना असं चढायचं जागा आहे, आपण तिकडून बघूया. म्हणजे तिकडून आपल्याला ते हे दिसतं, म्हणजे जिकडून म्हणजे ग म्हणजे असं करून दरवाजाची हे करायचे. तर तिकडून आपण एक मोमेंट घेऊया.
गडावरती असे खूप सारे प्रकारची फुलं, वेगवेगळ्या प्रकारची अजून त्याची फळं वगैरे अशी भेटतात, बघायला भेटतात आपल्याला. आणि आपण आता हळूहळू बघतोय तशी तुम्हाला खाली चिंचाचं झाड वगैरे, म्हणजे खूप सारी आता हळूहळू आपल्याला दिसत चाललं आहे, मस्त वाटतंय. आणि हा हा जो जो व्ह्यू भेटतोय किंवा जी व्हिडिओ आपल्याला भेटते आहे ती क्वालिटी फक्त आयफोन सेवन्टीनची आहे. आपण आज गोप्रो नाही वापरत आहे, कारण मला ट्राय करत होतो की आयफोन सेवन्टीनने कसं आपल्याला फुटेज बघायला भेटेल. आपला सेकंड दरवाजा, आपला गणेश दरवाजा. जसं आपल्याकडे येऊन शिल्प वगैरे बघा शकता तुम्ही, पण हा थोडा पडक्या अवस्थेत आहे, पण खूप सुंदर आहे. आपण हा आपल्याला सेकंड दरवाजा, गणेश दरवाजा. आपण तिकडून एंटर करूया. इकडे पण काहीतरी आहे. इकडे वरती जरा जागा आहे, आपण जाऊन बघूया का. तर गणेश दरवाजावरून असा काहीतरी व्ह्यू दिसतो तुम्हाला वरतून, म्हणजे तुम्ही इकडून बघू शकता आणि या साईडून बघू शकता, दोन्ही साईडला दरवाजा आहे. पण तो मला वाटतं त्या दरवाजासाठी म्हणजे बांधला असेल, कारण त्या दरवाजाचं संरक्षणासाठी पहिला हा दरवाजा जिंकावा लागत असेल. तर हा आपला तिसरा दरवाजा आहे, पीर दरवाजा. आपल्याला तिकडून आता एंटर करूया. तर हा आहे पीर दरवाजा. इकडे पण सेम पहिला जो महादरवाजासारखाच सुळे वगैरे आहे. आणि इकडे सारा जागा वगैरे आणि वरची शैली खूप सुंदर. आता आपण अजून पुढे जाऊया. आपले तीन दरवाजे कंप्लीट झालेत. एकूण टोटल काहीतरी सात दरवाजा आहेत इकडे आणि एक महादरवाजा. आपण आता पुढे पुढे करत जातोय. आता एक एक छोटंसं अभयारण्य झालं. किती स्वच्छ आणि सुंदर असं शिवनेरी आहे. म्हणजे बाकीच्या वरती झाला तरी पण खूप सुंदर असेल इथे बाकीच्याकडे पण. आपण तिसरा दरवाजा कंप्लीट करतो ना, तर आपल्यासमोर दोन रस्ते लागतात, ते सेफ ठिकाणी जातात. तर हा आता नवीन रस्ता आहे आणि हा जुना रस्ता आहे. आपण जुन्या रस्त्यावरून निघूया. मागे तुम्ही बघू शकता की सुंदर असे फुलं वगैरे दिसत आहेत. कसं वाटतंय मग?
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
सुपर. तर हा आहे शिवनेरी किल्ल्याचा चौथा दरवाजा, म्हणजे हाती दरवाजा. हाती दरवाजाच्या साईडला नाही एका साईडला नाही थोडं वाटतं जरा पडकं झालं होतं, त्याला कोणी आता नवीन केलं आहे आपल्या चुना आणि गोळ टाकून. आपण आता पुढे निघूया हाती दरवाजाला. तर हा आहे आपला हाती दरवाजा. I think हा मेन असेल म्हणून त्याचं नाव असं पडलं असेल. तर हे आहे गुलमोहरचं झाड असे, आणि खूप साऱ्या टाक्या वगैरे पण आहे तिकडे. आता त्यांना जाळ्या वगैरे लावल्या आहेत. आपण आता आता हे पण एक झाड आहे काटेसार काटेसोवरचं.
टाक्या पण खूप साऱ्या पण आता जाळे लावले गेले. I think घाण पडत असेल किंवा कोण काय पडलं बिडलं त्यासाठी जाळ्या लावल्या टाक्यांसाठी. तुम्ही इकडे अशा बघत असाल की जिकडे तुम्ही कधी वाचल्या नसतील किंवा कधी बघितलं नसेल असे झाडं. एक काळा कुडाचं झाड आहे, ते मी कधी ऐकलं नाही. तुम्ही ऐकलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा पांढरा चाफा. तर हे आहे सागाचं झाड, किती सुंदर आणि मोठं झालं आहे. म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या ह्यांची झाडं मला बघायला भेटली इकडे शिवनेरी किल्ल्यावरती. म्हणजे अक्षरशः मी चालत सुटला तिकडे एक एक नव नवीन नवीन काहीतरी बघायला भेटतंय मला. हे पण गुलमोहरचं झाड आहे जे आपण मागे बघितलं. हे बघा, हे बो बोगनवेल आहे. ही वेल शिवनेरी किल्ल्यावरती मी बघ मी बघितलेला पहिला सूर्योदय किती सुंदर असा दिसतोय. या साईडला आलो तिकडे दोन रस्ते होते, एक जन्मस्थळावर जाणार आहे आणि एक शिवाजी मंदिर जाणार. आपण आधी शिवाजी मंदिर करणार आहोत. त्यासमोर एक वास्तू आहे, त्याच्या बाजूला आपला एक दुसरा म्हणजे आपला पाचवा दरवाजा लागतो आहे. त्याचं नाव अजून तरी होतं पण इकडून नाही दिसत आपल्याला. तर आपण नंतर मला माहिती पडलं तर मी तसं टाकीन. आणि हा पाचवा दरवाजा आपला, जसं आपण आता एंटर करतो आहे. आणि आपलं शिवाजी मातेचं मंदिर वरती, म्हणजे दरवाजावरती आपल्याला टाक्या पण बघायला भेटतात. म्हणजे किती सुखसुविधा आपल्याला महाराजांनी करून ठेवलेली. आणि हे आपलं शिवाजी देवीचं मंदिर आहे. I think lock आहे, पण बघूया आपल्याला दुसरा कुठला मार्ग भेटतो आतमध्ये जायचा. तर काही दिवसांनी मी चिमणी बघतोय, कारण हा पहिला म्हणजे लहानपणी असताना मी चिमण्या आमच्या दारात वगैरे यायच्या आणि खूप दिवसानंतर मी चिमणी बघतोय. तुम्हाला दिसत असेल तर आपला सहावा दरवाजा म्हणजे आपला मेण दरवाजा, मेण. तर हा खूप म्हणजे हायटीने सगळा म्हणजे बाकीच्या दरवाजा खूप लहान आहे आणि थोडा रुंद आहे फक्त, पण हा पण खूप सुंदर आहे. आपला हा शेवटचा दरवाजा म्हणजे कुलूप दरवाजा आणि तो काही असा दिसतो. जसं आपण या रूटने वरती आलो आपल्या साईडला आपल्याला एवढं मोठं जातं दिसतंय, खूप मोठं जातं आहे. आणि त्या साईडला आपल्याला म्हणजे आपल्याला काय खायचं असेल वगैरे तुम्ही खाऊ शकता. असं म्हणजे एक फॅमिलीसाठी दिलेला एक चांगला असा टेबल आहे. हा आहे अंबरखाना, आपण पडक्या अवस्थेत आहे. आपल्याला I think आतमध्ये एंट्री भेटेल. अंबरखानाचा हा गेट आहे जो आता पहिला म्हणजे वेगळा असेल, तर आता काय म्हणजे डागडुजी करून थोडा वेगळा बनवला आहे लाकडाचा. तर आपण आता आतमधून थोडं बघूया अंबरखाना कसा दिसतो. तो किती मोठा आहे अंबरखाना. आता पण तिकडे थोडीशी धान्य वगैरे ठेवले आहेत, म्हणजे ते धान्याचं कोठार आहे पूर्ण. आणि कसं कन्स्ट्रक्शन असेल हे. पण आतमध्ये आलो आपल्या समोरच ना आपल्याला एक दोन हे लागले, ते एक जाणार आपल्याला जन्मस्थळाकडे आणि दुसरं जाणार आहे ईदगाहकडे. ते ईदगाह आपण नंतर बघूया, आपण पहिला आपलं जन्मस्थळ बघूया, कारण आता थोडं थोडं ऊन यायला स्टार्ट झालं आहे.
तर तुम्हाला दिसत असेल आपल्या महाराजांचं जन्मस्थळाचं ठिकाण. आपण आता निघतोय तिकडे डायरेक्टली. आणि बघून लांबून बघूनच आपल्याला डोळ्यात पाणी आलंय आणि किती सुंदर दिसतंय इथून.
तर आपण टाक्या बघितल्या, पण आपल्या शिवनेरी किल्ल्यावरती आपल्याला गंगा जमुना टाकी बघायला भेटते. तर ही आहे ती गंगा जमुना टाकी. वरती येतो जन्मस्थानाच्या इकडे, तर आपल्याला कमानी मशीद बघायला भेटते. ही पण खूप सुंदर अशी वास्तू दिसते, आतमधून अशी काही दिसते. तर अशी काय आहे पडकी वास्तू इकडे आहे बघायला भेटते आपल्याला. तर खूप अशी दिसते आपल्याला, तर खूप मोठी अशी वास्तू आहे ही पण. थोडे वाडेस वगैरे आहेत, तर त्या आकरण वगैरे करतायत. आपण जरा जे दिसतंय आपल्याला तिकडे जाऊन बघूया ते काय नक्की. म्हणजे थोडी छोटी छोटी घरं किंवा म्हणता येणार की काहीतरी असू शकतं हे. ओके, हे काय असू शकतं मला अंदाज नाही येत आहे. इकडे बंद आहे. तर आपल्याला मागे अजून जे खोल्या आहेत सगळ्या, आपण खोलीतून जातोय आतमध्ये वगैरे. एक रूम आहे काही, हे आंघोळीचं पण होऊ शकतं. पोहोचलो आहे शिव जन्मस्थानाकडे आणि मग आता त्या वास्तूच्या आतमध्ये जातोय. आणि पहिला आपण आपली बुटं काढूया इकडे. तर ही आहे ती खोली. आपल्याला पहिला असल्यामुळे आपल्याला पहिला हे करतोय भेटतं आपल्याला खोलायचं. आणि ही आहे ती खोली जिकडे महाराजांचा जन्म झाला. आणि हा आहे तो पाळणा, बघू शकता तुम्ही किती सुंदर असं वाटतंय. तर हे आपल्या शिवाजी महाराजांची मूर्ती समोर आणि बाजूला आपल्याला आहे शिवाजी महाराजांचा पाळणा, जन्मस्थान आपलं. आणि आपण आता वरती एक्सप्लोर करूया वरती काय आहे ते. ठीक आहे, चला. आणि आपल्याला बरोबर याच्या लेफ्ट साईडला आपल्याला एक पायरी दिसते, थोडीशी उंच साईडला. आपण आता वरती जाऊया. तर वरती अशी काही वास्तू आहे आपली, म्हणजे आपला जन्मस्थान खाली बघितल्यानंतर पाळणा बघितल्यानंतर वरती आल्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडला अशी एक वास्तू दिसते. तुम्हाला ती पूर्ण आता म्हणजे फ्रंट कॅमेराने दाखवतो. आणि इथून वरती आलो आणि आपल्याला समोर अशी मस्त अशी वास्तू दिसते. आणि मी जो आता व्हिडिओ काढत होतो तो ह्याच्यातून बघून काढत होतो. आणि बरोबर ज्या खिडक्या दिल्या, खिडकी खूप मोठी दिसते. आणि इकडून काय व्ह्यू दिसतंय, स्ट्रक्चर बघा किती सुंदर असं काम आहे. आणि बाहेरचा व्ह्यू तुम्हाला इथे पण दाखवतो, बाहेरचा व्ह्यू किती सुंदर असं बाहेरचा व्ह्यू.
जन्मस्थानाच्या बरोबर त्या समोर म्हणजे थोडं राईट साईडला आलो ना आपण, तर आपल्या समोर आपल्याला एक ना म्हणजे टाकं दिसतं, म्हणजे आपले तलाव सारखं थोडंसं, तिकडे पाणी भरता येईल वगैरे असं. तर ह्याचा शेप ना बदामचा आकाराचा आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता असा असा फिरून, तर ह्याला बदामा टाका असं म्हटलं जातं. आणि ज्याच्या बरोबर आपल्या मागच्या साईडला जायचं, त्या मागच्या साईडला आपल्याला कडेलोट म्हणजे कडेलोटचं एक टोक आहे, जिकडून म्हणजे असं ना की जे तुरुंगवास किंवा म्हटलं की ज्यांनी जास्त मोठी शिक्षा केली आहे त्यांना शिक्षा ती कडू करायची. महाराजांनी ती दिली नाही आहे, पण आपल्या संभाजी महाराजांनी एकाला पण सोडलं नाही, तुम्ही ऐकलं असेल ते. तर आपण ते पण बघणार आहोत कडेलोटचं मेन ठिकाण. तर तुम्हाला दाखवतो की थोडंसं माहिती हे बघा, तुम्ही बघू शकता आपला बदामी टाकेचं काहीतरी थोडीशी माहिती दिली आहे, तुम्ही इथे वाचू शकता वगैरे. तपासण्यासाठी स्तंभ वगैरे छिद्र केले आहेत, म्हणजे खूप सारी माहिती तुम्ही वाचू शकता पॉज करून वगैरे. आणि ही बदामी टाका आहे आपला. वास्तूमध्ये आपल्याला कळते की ही वास्तू किती मोठी असेल. फक्त आपला आता हाच फक्त पार्ट बाकी आहे, कारण ही वास्तू पण जॉईंट वाटते आहे, कारण इकडे तुम्ही बघू शकता की तुटलेला आहे आणि सेम इकडे पण इथून असं खांब असेल असा. आपला एंडिंग पॉईंट म्हणजे कडेलोट पॉईंट, तर आपण आता ते बघणार आहोत. तर कडेलोट पॉईंटची काहीतरी माहिती बघू शकता आणि तिकडून तुम्हाला दाखवतो की व्ह्यू काय दिसतो कडेलोट पॉईंटवरून. लास्ट कडेलोट पॉईंटकडे तसंच आपल्याला तुम्हाला दाखवतो मी वरतून खाली फेकलं तर कसं दिसेल व्ह्यू किंवा त्याला कसं दिसेल. तर हा काय व्ह्यू दिसतो कडेलोट पॉईंट करून आणि पूर्ण साईडचा व्ह्यू. हे आपलं माता जिजाऊचं मंदिर आहे, म्हणजे एक त्यांचं स्टॅच्यूसारखं बनवलं आहे, तर ते थोडंसं बघूया. आणि हे आपलं थोडंसं हे आहे की आपण आतमध्ये बघू शकत नाही, कारण हे दहा वाजता ओपन होतं, अजून एक तास बाकी आहे आणि आपल्याला जायचं आहे परत खूप लांब. तर हे असं काही दिसतं, किती सुंदर असं बनवलं आहे. फोर्टचा ट्रेल मॅप, म्हणजे तुम्ही कुठे काय काय आहे ते. आता जन्मस्थान जन्मस्थळ बघितलं आपण, आता जरा ईदगाह बघून या पटकन, कारण आपल्याला खूप लेट झाला. आणि हे या ईदगाह जे आपण बघत आहोत जन्मस्थळाच्या खालच्या साईडला होतं, राईट हँड साईडला. तर ही अशी वास्तू आहे ईदगाह, इथे एक मस्जिद असावी. लेण्या बघणार आहोत, म्हणजे लास्ट पॉईंट आहे आपला शिवनेरी किल्ल्याचा. आणि या बघा शिवनेरी गुफा आहे, तिकडे गुफा आहेत. आपण थोडंसं आतमध्ये जाऊन बघूया पटकन. तर ही एक गुफा आहे पहिली छोटीशी, आपण जर या गुफेत जाऊन बघूया तर काही शिल्प बघायला भेटतात आपल्याला शिवनेरी किल्ल्यावरती.
इकडे मंदिर आहे, असे पण छोटे छोटे गुफा आहेत आणि काही टाक्या पण टाक्याच आहेत. एक लास्ट पॉईंट आहे आपला, या पुढे नो एंट्री आहे असं गव्हर्नमेंटने एक बोर्ड लावला आहे. आपण बघूया एंट्रीच्या मागे काय आहे. ओके, the end आहे. तर आपला ब्लॉगचा इकडे एंड होतो आहे आणि खूप मजा आली आहे एक्सप्लोअर करून शिवनेरी किल्ला. एक स्वप्न होतं लहानपणीचं की महाराज जिकडे जन्माला आले, ते जन्मस्थळ आहे ते बघावायचं. म्हणजे लहानपणी असं कोणी नेलं नाही, म्हणजे नेलं नाही असं किंवा तेव्हा असं कधी यायला भेटलं नाही इकडे मला. आणि ते स्वप्न आता या वयात मी पूर्ण केलं आहे आणि फॅमिलीसोबत केलं आहे. पण मला जेवढं वाटलं म्हणजे जेवढं झालं तेवढं मी पुन्हा एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला आहे. जेवढं म्हणजे मी बघितलं आहे दुसऱ्या ब्लॉगमध्ये किंवा रीलमध्ये मग सगळं बघितलं आहे. जास्त करून जन्मस्थळ मेन होतं आणि काही खूप काही ठिकाणी सगळं मेनच होती, पण जन्मस्थळ बघून मनाला आज एक उस म्हणजे एक ताकद भेटली आहे की लढत राहायची. तर आपण अजून एक लवकरच किल्ला करणार आहोत, ए एम के, ज्यांना माहिती असेल त्यांना, अलंग मदन कुलंग. तर तो क ब्लॉग पण लवकर येईल, ह्याच्यानंतर येणार आहे तो. पुढे तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि थोडा सपोर्ट दाखवा भावांना की थोडासा आपल्या चॅनल आता ग्रो म्हणजे गणपतीनंतर ग्रो खूप कमी स्लो व्हायला लागला परत, तर त्यासाठी प्लीज सपोर्ट करा. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया, जय शिवराय.
इथे बाळ शिवाजींच्या रूपाने ध्येयवादी नेतृत्वाचा पहिला श्वास उमटला. म्हणून हा एक केवळ किल्ला नाही, तर हिंदवी स्वराज्याची गंगोत्री आहे. जय शिवराय.